नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ममता बॅनर्जी, akhilesh yadav, rahul gandhi आणि Uddhav Thackeray हे सगळेच मुस्लिम एकगट्टा मतदानाचे लाभार्थी ठरले. हे निकालानंतर नेमक्या कुठल्या भागात किती मतदान झालं यावरून स्पष्ट होताना दिसतंय. तशा बातम्याही प्रसार माध्यमातून येत आहेत आणि त्यामुळेच मुस्लिम एकगठ्ठा मताचा फटका NDA ला बसलाय का आणि याचा फायदा इंडिया आघाडीला कसा झालाय ते सगळंच समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Lok Sabha निवडणुकांचे निकाल लागले आणि प्रत्येक पक्षच आपापल्या परीने त्या निकालाचं विवेचन करताना दिसला. त्याचबरोबर 400 पारचा नारा देणाऱ्या भाजपला केवळ 240 जागा जिंकता याव्यात आणि इंडिया आघाडीला देशभरात चांगलीच मुसंडी मारता यावी याची कारणमीमांसा केली गेली जाऊ लागली. काही दिवस माध्यमातून ही कारणमीमांसा सुरू आहे. देशभरात मुस्लिम प्रभाव असलेल्या क्षेत्रांमध्ये भाजपला 30% जागा गमवाव्या लागल्यात. देशातल्या 543 पैकी 91 मतदारसंघामध्ये मुस्लिम मताचा प्रभाव 15 ते 50% इतका दिसलाय. 2019 मध्ये या 91 मतदारसंघापैकी भाजपनं तब्बल 46 जागांवर विजय मिळवला होता. पण 2024च्या निवडणुकीमध्ये मात्र भाजपला यातला बहुतांश जागा गमवाव्या लागल्या आणि फक्त 27 जागांवर भाजपला विजय मिळवता आलाय. मुस्लिम बहुल असलेल्या भागांमध्ये मतदारसंघामध्ये भाजपला 30% फटका बसलाय. याचं सर्वात महत्त्वाचं कारण मुस्लिम मतांचं 80% पेक्षा जास्त एकगठ्ठा मतदान होय. या एकगठ्ठा मतदानाला हिंदू एकजुटीच्या मतदानाची तोडीस तोड मिळाली नाही. मतदानाच्या आकडेवारीनुसार ही बाब स्पष्ट झाली आहे. ममता बॅनर्जी असतील, akhilesh yadav असतील, rahul gandhi असतील किंवा Uddhav Thackeray असतील, हे सगळेच मुस्लिम एकगठ्ठा मतदानाचे लाभार्थी ठरले आणि त्यामुळेच त्यांच्या पक्षाच्या जागा वाढलेल्या दिसल्या. महाराष्ट्रात यापैकी 6 मतदारसंघाचा समावेश आहे. यात धुळे, भिवंडी, सोलापूर, उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई या मतदारसंघाचा समावेश होतो. या सर्व मतदारसंघामध्ये किमान 4 ते 5 विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या उमेदवारांना विशिष्ट लीड मिळालं, परंतु मुस्लिम बहुल विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवारांना मिळालेलं लीड भाजपच्या उमेदवारांना तोडताच आलं नाही. याचं उदाहरण द्यायचं झालं तर मिहीर कोटेचा आणि शोभा बच्छाव यांची उत्तम उदाहरणं ठरतील. धुळे लोकसभा मतदारसंघात congress उमेदवार शोभा बच्छाव यांना फक्त मालेगाव मध्य या मुस्लिम बहुल विधानसभा मतदारसंघानं असा काही हात दिला की भाजप उमेदवार सुभाष भामरे यांना 5 विधानसभा मतदारसंघामध्ये घेतलेलं लीड मुस्लिम बहुल मतदारसंघातच तुटलं.
ईशान्य मुंबईत भाजप उमेदवार मिहीर कोटेचा यांना अबू आझमी यांचे प्रभाव क्षेत्र असलेल्या शिवाजीनगर मानखुर्द मधले मुस्लिम बहुल लीड तोडता आलं नाही. ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार संजय दिना पाटील यांना तिथं मोठं लीड मिळालं. त्यामुळेच बांगलादेशींनी आमचा पराभव केला असं ट्विट माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केलंय. हीच कहाणी सोलापूर, भिवंडी मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या प्रकारे रिपीट झाली आहे. मुस्लिम बहुल मतदारसंघामध्ये संपूर्ण देशभरात दोनच पक्ष खऱ्या अर्थाने लाभार्थी ठरले, ते म्हणजे akhilesh yadav यांची समाजवादी पार्टी आणि ममता बॅनर्जी यांची तृणमूल congress. त्यांच्या पाठोपाठ congress ला देखील मोठा लाभ झाला. समाजवादी पार्टीनं उत्तर प्रदेशात 36 जागा जिंकल्या. त्यापैकी समाजवादी पार्टीचे 10 खासदार मुस्लिम बहुल मतदारसंघातून निवडून आलेत. पश्चिम बंगालमध्ये तृणमूल congress ला एकूण 29 जागा जिंकता आल्या. यापैकी 21 जागा मुस्लिम बहुल मतदारसंघातल्या आहेत. त्यांच्या पाठोपाठ congress ला 99 खासदारांपैकी 18 खासदार मुस्लिम बहुल भागातून निवडून आणले आहेत. या उलट भाजपला मुस्लिम बहुल भागातील 91 जागांपैकी फक्त 27 जागांवर आपले उमेदवार निवडून आणता आलेत. 2019च्या निवडणुकीत याच 91 जागांपैकी तब्बल 46 जागांवर भाजपनं विजय मिळवला होता. या पराभवाची अनेक कारणं सांगता येतील. त्यापैकी एक मुस्लिमांचं ओबीसीकरण हा मुद्दा पंतप्रधान narendra modi यांच्यापासून अनेकांनी प्रचाराचा महत्त्वाचा घटक बनवला होता. त्यामुळे हिंदू समाज एकत्रीकरण होऊ शकेल असा त्यांचा होरा होता. तो मर्यादित प्रमाणातच यशस्वी झाला. त्या उलट मुस्लिमांमध्ये तथाकथित असुरक्षितता निर्माण करण्यात akhilesh yadav, ममता बॅनर्जी आणि rahul gandhi यशस्वी ठरलेले दिसले. त्यामुळे मुस्लिमांचे एक गट्टा मतदानाचं प्रमाण वाढलं. त्यांना हिंदू एकजुटीच्या मताची तोडीस तोड मात्र मिळू शकली नाही. पश्चिम बंगालमध्ये कोलकाता हायकोर्टानं मुस्लिमांचं ओबीसीकरण नाकारलं. 5 लाख मुस्लिमांचं ओबीसी प्रमाणपत्र रद्द केलं. ममता बॅनर्जींनी प्रचारात हा मुद्दा तापवून वापरला. त्याचा त्यांना 21 मतदारसंघामध्ये जोरदार फायदा झाला. कर्नाटकात याच मुद्द्याचं रिपिटेशन झालं. त्याचा congress ला उत्तर आणि दक्षिण कर्नाटक 9 मतदारसंघामध्ये फायदा झाला. ओबीसींच्या नावाखाली वेगवेगळ्या राज्य सरकारांनी मुस्लिमांना आरक्षण दिलं. त्याविरुद्ध पंतप्रधान narendra modi यांच्यापासून अनेक नेत्यांनी मोठा आवाज उठवला आणि जनजागृती केली, पण त्याचा उलटा परिणाम झाल्याचा दावा अझीम प्रेमजी विद्यापीठातील प्रोफेसर खालिद अनीस अन्सारी यांनी केलाय.
मोदींच्या आवाहनाचे गांभीर्य मुस्लिमांनी ओळखून मतदानाचा टक्का वाढविला असं निरीक्षण त्यांनी नोंदवलंय. त्या तुलनेत भाजपनं मुस्लिमांमधल्या पसमांदा समूहाला आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केला, पण तो मर्यादेपलीकडे यशस्वी ठरला नाही, याकडे अन्सारी यांनी लक्ष वेधलंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.